नगरोत्थान योजनेतून कोल्हापूर शहरात 100 कोटी रुपयांचे रस्ते करण्याचे काम सुरू आहे, परंतु पहिल्याच पावसात अनेक रस्त्यांवर खड्डे पडले आहेत. रस्त्यांच्या निकृष्ट कामावर आम आदमी पक्षाने शाहू मैदान येथे डिफेंडरची आलिशान गाडीची प्रतिकृती उभी करून भर पावसात लक्षवेधी आंदोलन केले. 100 कोटीच्या रस्त्यावर फक्त डिफेंडरच चालू शकते असं लिहिलेल्या नामफलकाने नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. आमदार राजेश क्षीरसागर यांनी 100 कोटींचा निधी मंजूर करून आणला असं म्हणतात. ते स्वतः आलिशान गाड्यांमधून फिरतात, त्यामुळे त्यांना दुचाकीस्वार, रिक्षाचालक आणि सामान्यांचे हाल समजणार नाही. सुमार दर्जाचे काम होऊनही ठेकेदाराचे तब्बल 22 कोटी बिल अदा करणारे अधिकाऱ्यांचे साटेलोटी असल्याचा आरोप प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला आहे. यावेळी शहर अध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, सूरज सुर्वे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
डिफेंडर चालू शकते.
100 कोटीच्या रस्त्यावर फक्त, 100 कोटीच्या रस्त्यावर फक्त
चालू शकते.
100 कोटीच्या रस्त्यावर फक्त 100 कोटीच्या रस्त्यावर फक्त
डिफेंडर चालू शकते. डिफेंडर चालू शकते. 100 कोटीत काय? अरे 100 कोटीत काय? 100 कोटीत काय? 100 कोटीत काय? 100 कोटीत काय? खड्ड्यात काय? 100 कोटीत काय? खड्ड्यात काय? खड्ड्यात काय? रस्त्यात काय? खड्ड्यात काय? 100 कोटीत काय?
आम्ही हे प्रतिकात्मक डिफेंडरची गाडी इथं आणलेली आहे. सर्वसामान्य लोकांची रिक्षा, टू व्हीलर या रस्त्यावरनं जाण्यामध्ये अजिबात त्यांना स्वास्थ्य वाटत नाही. मणक्याचे प्रॉब्लेम आहेत, पाठीचे प्रॉब्लेम आहेत, मानेचे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत. या रस्त्यांवर फक्त डिफेंडरच चालू शकते, जी लोकप्रतिनिधींकडे हौशेने घेतली जाते, टक्केवारीतनं विकत घेतली जाते. हे प्रतिकात्मक आंदोलन श्रीकांत शिंदेसमोर आपण पोचवावं ही मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो.